गोष्ट दुसरी, दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल करा कर, पुन्हा ऍडमिशन दिलं जर माझे प्रश्न आहे जयंत पाटील सेलचे जयंत पाटील माहिती काय काल काय बघितलं नाही काय सीईटी सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं ला आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज सीएटी डोळे बंद केले होते मला चार चार वेळा राऊंड द्यायला लावला सीएटी तोपर्यंत सीएटी सेल जोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे यांनी मला चार वेळा सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल हो आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथोरायझेशन कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथरायशन कॉलेज कडे यांच्या दोन्हीमुळे जो समाज इथं येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किरण्यावरती पडला फक्त त्यांच्या चुत्या पानामुळे यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीएटी सेल कडत जा सीएटी सेल मध्ये कॉलेज कडक यांचा काळाबाजार काय तीन तीन लाख विकले तुमचे मेरिट शिस्त की या वर्षी तुम्ही किती भरले यांनी तीन तीन लाख रुपये माझ्या आणि लोकांकडून मॅनेजमेंट सीट काल यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फोन झालं

माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेज न्यायचा आणि मला बाकीच्या विद्यार्थ्यांचं माझं संघटनेचे विद्यार्थी आले आम्हाला संघटना शिंदे सांगा संघटना आहे शिंदे सांगा मला लेखी द्या कॉलेज काल मला इकडचं तिकडं इकडचं तिकडच इकडं फिरवत आहे हा माणूस बोललाय पाच मिनिटात थांब तुझा चर्चा था। चालू आहे सात वाजता आम्ही आमच्या डोंगर चालू लागले ते विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे सांगितलं सीईटी सेलकडून मेल पाहिजे मी आणि इथे यायला सांगा मी बांधून कुणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार ऍडमिशन करता लिहून द्या

ना दादा तुला हाडामासाची चळवळची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना मग रक्त नि भरलेला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये मा पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ चाली लोक आत्महत्यात करतात तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको

माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर चळवळीची भारताचं एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळख जर सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर पाळपलं ते मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तिला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिटं मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासानंतर मी आले घ्यायनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे हो ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास लावत युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयर जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं ओळखीत ना तर तुझ्या ओळखीवरती तू तुझं ऍडमिशन करून आम्ही एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे घेतल्या सारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉक करणाऱ्या फोन तुम्ही वंशावर पासून दादा फोन होता पण तादा फोन सगळं तुम्ही करताय बरोबर की नाही तर तुम्ही काय म्हटलंय सेटी मला मेल आला

कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करण म्हणजे आधीच घ्यायचा चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी आहेत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात आहे ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात आहे ना नाही नाही ऐका ना, ना मी काल स्टुडंटच्या हैसियतने आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनफुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड वी आर नॉट टॉकिंग पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करील त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून त्या अर्ध रात्रीला माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी येत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही